नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर आत्ताच माझं जेवण वगैरे झालंय. तर आता चाललो आम्ही गौरून मी जळगावला, जळगाव सपकाळ बोर्ड सर्टिफिकेट आणायला आमचं 12वीचं.
विनायक कॉलेजला, विनायक कॉलेजला, विनायक कॉलेजला.
मग घेतले असते तर बरं होती राव. school आमची शाळा.
ट्रॅक्टर भारी.
ट्रॅक्टर ग्राउंड करले का कुठं गाड्या टाकायचा कुठे college हे तरी बनवलं पण त्यांना चांगलं कमान नाव घेऊ टाकून.
गाडी चालू होती तसं बंद.
<laughs> तर आता आम्ही ना दोघांचे बोर्ड सर्टिफिकेट घेतले आणि निघतो आम्ही घराकडे. घरची गाडी चालू होती की आता. गौरव शेटला किती पडले? गौरव शेटचे <laughs> टक्केवारी चांगले चांगले. आमचे किती 70, राजूरचे 69.
पहिले घेतला त्यांनी, इकून टाकला म्हणजे 15,000, ए 40,000.
आणि आता तो म्हणतो 2-3 दिवसात याला शब्द देईल त्यांनी, 2-3 दिवसात घेणार म्हणे.
खरं का? मला दे शब्द, शपथ दे.
<laughs> इकडे शूटिंग.
सोमवारी मी चाललो संभाजी.
हा, संभाजीनगरला.
हा.
मला माहिती आहे सगळं.
आणि भाऊ 10,000 झाला शेअर मार्केट मधलं पण.
हा, शेअर मार्केटमध्ये जाऊ नी, चोर बाजारात जाऊ नी, डायरेक्ट शोरूमला जा, ये 5,000 ठेवा आणि मोबाईल घेऊन या.
नाही.
असे चोर बाजार सारखे तर आम्ही तर आरून पाय घेऊ शकतो. मग चोर बाजारात विचार काय माणूस यार.
बाहेर विशाल भाऊ डायरेक्ट रायडर आहे तो.
रायडर डायरेक्ट सांगतो, ओपन चॅलेंज. <laughs>
एमटी आणि आरून पाय काही गाडी आणतो पण तिचा आवरीन नाही दिला माझ्या रस्त्यानं तर फुटून जाईन ती पुरी डंपर तिची.
अरे एमटी नको आणू. अरे तीच भारी दिसन तुला R1 bye.
ते आर्मीवाल्याला आणले त्याला म्हणा फक्त जाणे पण रोड नाही एकदा दे म्हण. मग आता डायरेक्ट पुढे डंपर दिले करून टाकी. म्हणजे इतकं भाऊजी सांगा रस्ता कसा आपला तर
हे करम भाऊ बरोबर आपल्या आयफोन घ्यायला.
व्लॉग घेऊन आला तू चुत्यावानी.
घेऊ दे ना, चांगलं वाटतं ना बावळ्यात ब्लॉक आहे. ए बावळ्या किती पैसे भरले आणि 1 लाख रुपये भरले तेवढं.
मस्त गाणे.
ए पांडव झाले आधीची व्हिडिओ दाखवू राहील ते रोजची शाळेवरची, ते जाऊ दे पेक नाही, याला दाखवू, याला दाखवू.
पाहिले नाही का?
अरे लय भारी बनवली.
तर आता वाजले रात्रीचे 7 वाजले. आजचा दिवस काही खास गेला नाही, म्हणजेच आपले माझे दररोजचे डेली गावड्या पाणी पाजणं हे ते ते गहू भरणं, आपण गावावर ते टप्पाच लावणं पडतो, पाणी नाही मोकळं भराले. तर आज 7 वाजले, आता मी इकडे टाक्या भरणं चालू आहे. टाकी भरायला वाट पाहू ना, आता बसेल मी झोक्यावर. तुम्हाला एक सांगत राहिलं, मम्मी ते आता कधीचे दवाखान्यात होते, आज काल रात्री आले दवाखान्यातून. तुम्हाला बाळ पण दाखवतो मी थोडं थांबून. ते सध्या पाणी भरणं चालू आहे. 20 दिवस झाले, 20-19 दिवस ते दवाखान्यात होते. बाळाची तब्येत नव्हती बरी, त्याच्यामुळे फायनली ते काल रात्री आले. नमस्कार पब्लिक, आजचा आहे दुसरा डे. काल रात्री जेवण वगैरे केले, मग काय ब्लॉग घ्यायचंच राहिला. पाणी भरलं त्याच्यानंतर आत्या बी गेलो होते, आत्या बोलायला पाड्याहून अनन्या झोपेले. आता मी आलो इकडे शेकोटी करायला बायला जाऊ. मग शेतातला वेव. रात वाजले 6:45. गोपाल उभं नेले रात्री. हो, आज तरी एवढी थंडी नाहीये, मागं लय थंडी होती. तर भेटूया पुढं. तर आता रात्रीचे 8 वाजताय, आताच माझं जेवण झालं. आमच्या इकडे टेरूक बाळ पाहतो मी, आता तुम्हाला दाखवच राहिलो होतं.
अरे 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 सगळे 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 इकडे पाय, इकडे पाय.
डोळे उघडत कोण नाही मा.
सगळे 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 डोळे उघडे की मग काढ. हा सगळे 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 सगळे.
ए तोबरे, ए तोबरे.
ते काय डोळे उघडत नाही भाऊ.
मग उघडे होते.
हा.
तिला आहे ना जरा अशी उघडे उघडे डोळे, नाही तर बस रडणं, नाही तर मग झोपणं.
<laughs>
आता रातभर व्हाय व्हाय कर नाही.
चारी साधा झोपू दिल तुम्ही तिला, कव्वाची झोपेली. तर कसे वाटले तुम्हाला माझी क्यूटची भाची, कमेंट करून नक्की सांगा. आणि तर वेळ झाले याच ठिकाणी आपला ब्लॉग एंड करायचे आहो. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.